Good morning friends, welcome to the new vlog. मी पोचलोय घरी इथे परत विरारला. आता पहिलं तर माझी प्रायोरिटी होती टाकी भरायला लावायची, ती आता ऑलमोस्ट थोडी थोडी भरत चालली आणि प्रॉपर 5 मिनटं उशिरा पोचलो पाणी यायच्या, बट आलं ॲटलिस्ट थोडी तरी भरेल आपल्याला. आज हे कॅन सगळं नको मागवत बसायला. तर बघू आता टाकी कितपर्यंत भरते. आणि ज्याची भीती होती फ्रेंड, बाथरूम उघडल्या उघडल्या आतमध्ये कबूतर बसला होता आणि जस्ट मला भीती आहे की बाबा ह्या साईडला पण नको काय कबूतर वगैरे. हां नाही, ही वाली काल रात्रीच भरून निघालेलो आपण. आत्ताची ही वाली बघू आता किती भरते, पाणी किती वेळ ते समजेल आज. आणि बघा बाहेरचं स्टेटस बघा, हे ओव्हरफ्लो झालं की बघा सगळं ते सिमेंट आपलं निघलंय ते बाजूनी भरलेलं आणि पाणी जमा झालं. मी थोडीशी वरी करण्यासारखी सिच्युएशन आहे ही वाली. Let's see काय करू शकतो आज, काय होऊ शकतं का वरच्यांशी बोलणं वगैरे. चला टाकी ओव्हरफ्लो होती. हा वाला पंप बंद. आता हा वाला चालू करू. चल एक टाकी भरली, आता ही बघू कधीपर्यंत भरते. आता ही वाली टाकी त्यासाठी लवकर पटपट. काल रात्री आम्ही त्या 3 वाजता झोपलो फ्रेंड्स, बरं का. 3 वाजता आम्ही सगळे बोलत बोलत वगैरे येते कलर डिस्कस करत करत 3 वाजता झोपलो. आणि सकाळी मला कन्फर्म होतं की जायचंच आहे, 6:30 वाजता 7 वाजता उठायचंच आहे, because 9पर्यंत आपल्याला पोचायचं आहे काय आपण करून. तर म्हणजे मी जिथं ऑन अन एव्हरेज 2, 3, 4 वाजता झोपायचो तेव्हा मी डायरेक्ट 10, 11, 12 वाजता उठायचो, ठीक आहे. बट जेव्हा करायचीच असते ना गोष्ट तेव्हा आपण पूर्ण कॉन्सन्ट्रेशन त्या गोष्टीवर लावताना मी माझं पण एक्सपिरियन्स शेअर करतो. म्हणजे मेजॉरिटी असं झालंय की जाग स्वतःच येते. 3ला झोपून पण 6:20 6:30ला जाग स्वतःच आली अलार्म वाजायच्या पहिला. पण ती बात वेगळी आहे की मी उठून परत झोपलो, मग नंतरला परत अलार्म वाजल्यावरती उठलो, मग आंघोळीला गेलो वगैरे हे सगळं. बट डोक्यात ठरवलं ना की डोकं पण तसं काम करतं. अलार्मच्या पहिला उठलो मी काल पण आज पण. एवढंच की काल ट्रेन थोडीशी माझ्याकडून मिस झाली. ठाणू ट्रेन पकडायचा प्रयत्न होता माझा, because विरारला उतरायला थोडासा प्रॉब्लेम होतो. पण नाही, ठीक आहे, होतं उतरायला होतं. एवढंच की नालासोपाऱ्यात थोडंसं गर्दी जास्त भरते, it's okay. आपला काय ट्रेनचा प्रवास नसणार आहे, कधीतरी काय ट्रॅव्हल केलं तर बघू. हां, आणि जर कुणाला माहिती आहे नॉर्थ वेस्ट एंट्रन्स 318 to 322 या डिग्रीजच्या मध्ये नॉर्थ वेस्ट एंट्रन्स आहे, तर what should be the म्हणजे हायलायटिंग थिंग डोरच्या पुढे किंवा डोरच्या समोरच, असं काय माहिती असेल तर प्लीज सांगा. आयदर it's okay, Google करेल किंवा बघू पूजाचं पण काय काय थॉट्स आहेत त्याच्यावरती.
ओके, तर पाणी गेलंय आणि आत्ता मला टेस्ट करायचं आहे. वनच्या इथे थांबली आहे मी, तो कॉक बंद नाही करत, बघायचं पाणी रिटर्न जात आहे का, कारण की नळाची त्या फंक्शनॅलिटी सांगून आपल्याला जरा थोडा एक्स्ट्रा म्हणजे जास्त प्राईजवाला आपल्याला त्यांनी नळ सांगितलाय. बघू पाणी रिटर्न जात आहे का, जरी आपण विसरलो टाकी बंद करायचं. तोपर्यंत मी काल मला घाईघाईमध्ये आलेलो, तर काय बाहेरचं म्हटलं नकोच खायला, म्हणून केळे घेऊन आलो तो अर्धा डझन, एकच खाल्ला, आता एक दोन आता खातो, नंतरला मग खाली जाऊ आपण ब्रेकफास्ट करायला. बघू नवीन ठिकाणी जवळपास काय आपल्याला असणार आहे ब्रेकफास्ट करायला, इडली, डोसा, मेंदू वडा का vada pav. Time for breakfast friends. हात वगैरे धुवून टाकलेत आणि let's go with this. आणि 10 मिनटं होऊन गेलं, पाणी आहे तसंच आहे. That means त्यांनी बरोबर सांगितलं, पाणी रिटर्न जाणार नाही. It's a big relief, कारण की आपल्याला आपण जिथं राहतो आता गोरेगावला, तिथं असं खूप वेळा झालं आहे, खूप वेळा पाणी येऊन निघून गेलं, किंवा आम्हाला माहिती आहे आता पाण्याचा टाईम आहे 9 वाजता समजा, तर आपण नळ चालू करून ठेवला. पूजा तेच करते, नळ पहिलाच चालू करून ठेवते, बघत नाही की पाणी आलंय की नाही. टायमिंगला चालू करते, 5 मिनिटात समजते की टाकी होती ती पण खाली झाली. <laughs> इथं तसं नाही आहे, येणारच पाणी, जाणार नाही. तर आलोय फ्रेंड्स बाहेर, आता जवळपास एक नाश्ता सेंटर आपल्याला भेटलाय मस्तपैकी, तर इथेच आपण ब्रेकफास्ट करून घेऊ. घेऊ ब्रेकफास्ट is here.
चाय दे दो.
थोडा एकदम सॉफ्ट, खोबरं बिबरं मस्त तिखट, मजा आली. नाश्ता करून झाला फ्रेंड्स, आणि मी ॲक्च्युली आता चाललेलो चावीवाल्याकडे, तिथं बोर्ड लागला त्यांचा, त्यांच्याशी बोलणं झालं आणि मी निघालो त्यांच्याकडे वेळासारखं. आणि चावी मी ॲक्च्युली ते जे आपलं भरणी वगैरे करतात ते टाईल्सचं गॅलरीतली चावी मी त्यांना देऊन निघालो आहे. आता चावी घेऊ त्यांच्याकडून आणि जाऊ मग आपण चावी बनवायला, because एक पूजाकडे पण असली पाहिजे, एक माझ्याकडं, आणि एक सेफमध्ये ठेवू कुठेतरी, कारण की आपल्याला खूप सारं सांगितलं गेलं आहे काळजी घ्या गोष्टीची, कारण की बऱ्याच लोकांकडून चावी आतच राहून जाते आणि दरवाजा लॉक होतो. आपल्याच गोण्या चालल्यात सगळ्या. चला फ्रेंड्स, एका बाजूनी कलरचं पण काम चालू झालेलं दिसतंय आणि होईल आता हळूहळू काम. आपल्याला चावी भेटली आहे, आपण जाऊ आता चावी बनवायला, because पूजा आज एक्सपेक्टेड आहे दुपारीपर्यंत येईल. आलीच तर ठीक, नाही तर आपण चावी बनवून तरी ठेवूया. आता गोण्यांमधून आणलेलं सामान गॅलरीच्या भरणीचं. तर फ्रेंड्स, की मेकरकडून आपण बनवून घेतली एक, की स्मिथकडून आपण बनवून घेतली एकच की, मल्टिपल बनवायचे होते, ते बोलले आता सध्या एकच बनवून घेऊन जा, बाकीचे अजून आपल्याला दुसरे पाहिजेत ते नंतर ही जर टेस्टिंग बरोबर झाली या चावीची मग आपण बाकीच्या बनवून घेऊ.
बरं आहे, सगळं काय जवळपासच आहे घरापासून. आपल्याला कुठे लांब मार्केटसाठी वगैरे ट्रॅव्हल करायची गरज पडणार नाही. ऑटो स्टँड बोला, दुकानं बोला, उद्यासाठी तर खरंच छान, कारण की मच्छीचे तर खूपच जवळ दुकान आहेत आणि छान छान ताजे ताजे फिश आहेत तिथं सगळे. तरी पण what I miss is scooty. Scooty घरीच सोडली आहे, इथं आणली पाहिजे होती, बट पूजा नको बोलते ड्राईव्ह करत जाऊ स्कूटीने, तो मधला रोड आहे पूर्ण, तो थोडा तिला रिस्की वाटतो. पण आता काय, स्कूटी जरी इथं आणावी लागणारच आहे. बघू, ती बोलते ते पण टेम्पोमध्ये टाकून आण, असं नको चालवत नको जाऊ. लाईट आली फ्रेंड्स, जी खूप वेळ झालं गेली होती, पण लकीली आता आली आहे. मला जस्ट चार्ज करून घ्यायचं काय काय हेडफोन आणि हे ते सगळं. आणि काम थांबलेलं बऱ्यापैकी, पण आता हळूहळू होईल चालू. ॲक्च्युली आता जे दादा होते प्लंबर, त्यांनी मला बऱ्यापैकी सांगितलं काय काय. हे नळ पण चेंज नाही, हे चेंज नका करू बोलले, ते क्लीन करून होऊन जाईल. बस आतलं ते जेट स्प्रे, हे नळ, हे हे काहीतरी चेंज करावं लागेल, खालचं कनेक्शन नाही आहे. आणि सेम त्या पण बाथरूमचं आणि शॉवरचं पण आणि गिझरचं पण. बट आता होणार काय, घरी मॅटर होणार आहे, because पूजा मला खूप वेळ झाला बोलते की तिला एका पर्टिक्युलर टाईपचे नळं घ्यायचे आणि मी तिला थांबवतोय ऑनलाईन. आणि हे काम आता आजवरतीच आले डिरेक्टली. तर सकाळी पण आमचं थोडंसं झालं भांडण, मी म्हटलं ठीक आहे ना, ते पण आणतात, ते सेमच तर नळ आहे. पण तिचं म्हणणं नाही, तिला तिच्या चॉईसचं पाहिजे. मग आता ते उगाच एक दिवस पुढं पाठीवरती जाईल. बघू, तिच्याशी बोलून घेतो काय करायचं नळाचं, का त्यांना त्यांच्या हिशोबाने आणू दे. तोपर्यंत हे पण बसवायचं बाकी आहे. टाकी विकी त्यांनी त्याच्यासाठी ते प्लायवूड आणलंय, म्हणजे ते आतमध्ये टाकी बसवून घेतील. पण बिर्याणी भेटते ना बघा तिथे?
पक्का पक्का भेटेल.
तर मी ट्राय करून बघतो आधी.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
दादांकडून पण मी सजेशन घेतलं फ्रेंड्स. मागाशी पण तुम्ही बघितलं, आपल्या बिल्डिंगमधून पण एक बिर्याणीसाठी विचारलेलं आणि दादांकडून दुसरं पण ॲक्च्युली बोलण्या बोलण्यात काम निघून आलं काहीतरी. तर बघू, पुढे हेल्प लागली तर दादांना नक्की कॉन्टॅक्ट करू. आता मला मन तर करतंय खूप बिर्याणी खायचं आणि पूजाशी पहिला फोनवरती बोलून घेतो, नळाचं तिला सांगतो ते. त्याच्या अगोदर फ्रेंड्स आपण एक काम करूया, हे घरी ह्याची गरज होती आता खरं तर, हे बघून घेऊ किती बजेटमध्ये कायपर्यंत येते. तर फ्रेंड्स दोन ऑप्शन भेटले आपल्याला, एक हा पण आहे 10 लिटर आणि हे पण आहे 20 लिटरचा. आणि फ्युचर पर्स्पेक्टिव्हनी बघायला गेलं तर घरी ऑफकोर्स आपण काही ना काहीतरी घेऊ, बट नंतर पण कामी येईल असं एवढंच हेच वाटतंय, because त्याला वरतून आपल्याला पॅक करायला झाकण पण आहे. बाकी हे थोडंसं चांगलं आहे, बट थोडं काम पाणी कमी पडेल आणि तर बॉटल्स भेटतात त्या त्या हिशोबाने ती बॉटल ह्याच्यामध्ये पूर्ण फिलअप होईल. आणि हे कुठं बाहेर पण कॅरी करायचं असेल तर, बट एवढं मोठं कुठे करणार, हे बाहेर कॅरी करण्यासारखं आहे कुठे नाही. जास्त कन्फ्युजन नको फ्रेंड्स ह्याच्या आणि ह्याच्यामध्ये. गपचूप आपण ते 20 लिटर्सच घेऊन टाकले.
मग तरी तुम्ही किती पण करणार?
20 काय ना बोला पेक्षा हे आता एखाद आठवडा किंवा किती दिवस आपलं काम चाललंय आपल्याला आयडिया नाही, हे बेटर पडेल. आपण पण पिऊ आणि आपल्यासोबत दुसरे पण जे पण दादा आहेत सगळे काम वगैरे करतात आहे, त्यांच्या पण काम येईल पाणी प्यायला. ती बॉटल घेऊन टाकली आणि त्यांच्याकडेच ठेवली, because आपल्याला पुढे जाऊन काहीतरी खाऊन यायचं, मला लागली भूक. तर रिटर्न जाताना ते सगळं रिटर्न परत हातात घेऊन जाऊ ती बॉटल.
Good afternoon. आज बाहेर पाऊस पडतोय आणि दुसरी गोष्ट, हर्ष पुन्हा आज तिकडेच गेलाय. तिकडे थोडंफार काम चालू आहे आणि त्याच्यामध्ये दोघांची पण आमची आर्ग्युमेंट चालू आहे. खूप दिवसापासून एक गोष्ट त्याला मी सांगत होती की मला अशा अशा प्रकारेच हवंय ते टॅप, तरी पण तो माझ्याबरोबर आर्ग्युमेंट करतोय नाही. तर मी त्याला आता फोटोज पाठवले, त्याला मी बोलले तसेच बसव, जर नसतील तर मग मी ऑर्डर करते आणि मग आपण नंतर बसू, पण मला तसेच हवेत. मग तो तुम्हाला सांगेलच तसं पण काय मला बोलायचं आहे ते आणि दाखवेल सुद्धा. तर आपण त्याला आता कॉल करूया, तो काय बोलतोय ते बघूया.
चला, बिर्याणी सेंटर भेटले फ्रेंड चालता चालता. त्या बिर्याणी सोबत जस्ट एक छोटासा थम्सअप आणि पाण्याची बॉटल घेतली. हां, इथं समोरच आहे.
140 rupees.
तर Tandoor घेतली असते फ्रेंड्स आपण तंदूर बिर्याणी, पण सध्या ती अवेलेबल नाही आहे. तर आपण घेतोय हैदराबादी बिर्याणी घेतोय, because खूप दिवस झालं ती पण ट्राय करायचीच होती, ती घेतो. एवढंच कन्फर्म केलं तिखट आहे की नाही, तर हा बोलतोय तिखट आहे ती. तर आपण खायला बसू आपण आता चिकन हैदराबादी बिर्याणी.
मला तसाच हवाय हर्ष, साधावाला नळ नाही पाहिजे मला तो.
अरे पण आता यांनी फोटोज पाठवलेत मला, कसला कसला नळ पाहिजे काय ते. पण आता बघू ना पूजा, ते कोणता आणतं ते बघतो ना, नाही तर मी त्यांना पहिला जाता आता.
नाही मग ते आणले का मग ते बोलले अभी मैं लेके आया हूँ तो मैं बिठा देता हूँ, असं नाही.
नाही नाही नाही
त्याला पहिले फोटो दाखव आणि त्याला बोल असं पाहिजे करून, तरच तो आणायला जा. नसेल त्याच्याकडे तर मग मी ऑर्डर करते.
नाही, मग मी त्याला जाता जाता विचारतो आहे का. आता मी जेवायला बसलोय. हे बघ फ्रेंड्स, बघ हे असं काहीतरी पाहिजे. आता ते ते कोणता अंत, आता हे तुला किचनच्या केबिन मध्ये ह्याच्यामध्ये बसवायचं ना, बेसिन मध्ये?
हा, ते किचनच्या याच्यामध्ये पाहिजे.
ओके, आणि बाकीच्या यांच्यामध्ये?
बाकीच्या याच्यामध्ये पण मी शॉवर साठी ते पाठवले तसं वाला हवंय. तो गोलवाला नाही पाहिजे, तो शॉवरचा तो गोलवाला कॉमन वाला नाही पाहिजे.
ओके, हा एक शॉवरचा आहे. मग आता पण घरी असाच आहे, चौकोन आहे तो शॉवर.
अरे पण तो खराब झालाय ना.
अच्छा, आणि या काय जेट स्प्रे?
तो
जेट स्प्रे तर ठीक आहे ना, तो पहा जेट स्प्रे पण असंच पाहिजे.
हा,
ही काय अट आहे?
कारण का तो व्हाईट वाला आणणार, तो प्लास्टिकचा असतो ना तो व्हाईट वाला.
नाही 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 नाही, तो स्टीलचाच बोललाय का कसला तरी.
हा हा, मग तसं वाला.
आणि एका टॉवेल ठेवायला काय पाहिजे तुला? अच्छा हे,
हा ते वाला एक पाहिजे.
तर हे असं काय सिलेक्ट आहे, बघू आता ह्याच्यावरून काय. आता मी आता तो, कारण की पूजा तो आणायलाच गेला रे.
मग तू पहिले त्याला फोन कर ना, त्याने जर आणला आणि जर तसं बसवलं ना हर्ष, त्याला बोल तसं रिटर्न घेऊन जा.
मी
अभी लाया हूँ मैं ऐसा ही बिठा देता हूँ असं बोलला ना, मग तू तुझ्या तोंडातून आवाज काढायचा मग काय.
हो हा ठीक आहे ठीक आहे, हो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. चाल, मी जाता आता आता जेवायला बसलोय पूजा, मी जाताना त्याच्याकडे जातो.
चल बाय.
हा, here it is friends, आपली हैदराबादी बिर्याणी. आता बाकीचं जेवढं पण टेन्शन आहे, नळ बीळ हे ते सगळं नंतर, पहिल्या याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करू मस्तपैकी. ॲक्च्युली काल मी बिर्याणी सेंटरच शोधत होतो, बट ते भेटलं नव्हतं असं काय जवळपास, त्यामुळे मग आपण चायनीज खायला बसलेलो. नाहीतर मन तर आपलं बिर्याणीवरतीच आहे. जाऊ दे म्हटलं, मग दुसरं काय खाण्यापेक्षा गरम गरम बनवलेलं दुसरं काय तर चायनीज, म्हणून मग आपण त्याच्यावरती डायव्हर्ट झालो. पण आता समजलंच आहे तर मग इथेच येऊ.
खूप चांगलं आहे, वे बेटर दॅन चायनीज. हे फुल बिर्याणीची क्वांटिटी. तर फ्रेंड्स, बिर्याणी खाऊन झाली, मस्त होती एकदम. आता दादांशी बोलणं झालं तर समजलं त्यांच्याकडे मटन बिर्याणी पण भेटते ना संडे. तर आपण येऊ संडेला, ट्राय करू, जमलंच तर येऊ आपण पण मटन बिर्याणी खायला. चला, thanks, tasty होती हा. आपली थम्सअप. निघू आता, पहिला नळाकडे लक्ष देऊ, नळाचं बघू काय करायचंय ते. आता ते नळाचं तर आहेच पण आता जेव्हा पूजा हे बघील ना की मी असं काहीतरी घेऊन आलोय घरी, ती डबल भडकल. पण तिला सांगणारच नाही, तिला डायरेक्ट येऊ द्या, काहीतरी वेगळं रिझन सांगेल की बाबा ह्यांनीच आणलं, त्यांनीच आणलं या कमी प्राईसमध्ये. सांगणार नाही तिला की 200ला भेटलंय, नाही तर मग अजून भडकेल. उनको बता दो अगर आएंगे तो, अगर उधर पे रहेंगे ना घर पे.
ये तो किचन का नल है,
तो हाँ, किचन के लिए जो ऐसा मूव मतलब ये होता है ना, मूवेबल रहता है ना.
ये नहीं लेना.
ये नहीं लेने.
नहीं है अपने पास?
नहीं बहुत
नहीं, ये खराब होता
अच्छा,
लीकेज आएगा,
बहुत ज्यादा,
खराब हो गया.
लीकेज बहुत आएगा.
अरे क्योंकि घर पे ऐसी डिमांड है ये वाले की ऐसा.
लीकेज रहता है इसका.
मैं खुद रिटर्न किया लाके, दिखने में बहुत शो दिख रहा है,
लगाने के बाद ना फिर।
हाँ,
फंक्शन आता है उतना जल्दी खराब होता
वो कैसे खराब बोल रहा, लीकेज होता है ऊपर से,
खराब हो जाता है.
और इसमें क्या
अच्छा,
यहाँ से पानी टपकने चालू होगा. दो
इसमें क्या है ना,
अरे
बाल्टी ये बदली करके आया.
प्रेशर आपको भी नहीं मिलेगा.
नहीं मिलेगा. अच्छा, हाँ हाँ, अच्छा
प्रेशर पंप रहेगा तभी प्रेशर मिलेगा आपको. और इसके लिए क्या है ना, चालू लाइन में रहना चाहिए क्योंकि इसको प्रेशर चाहिए.
अच्छा, वो 24 आवर्स वाला.
24 वाला चाहिए.
एकदा बोलणं झालं तर मला पूजाला एक्सप्लेन करायला थोडंसं.
तो 1200 रुपये वो नल आता है, लेकिन इंडियन वाले कोई बनाए वो सब चाइना प्रोडक्ट में जाता है.
ये स्प्रे वाला घुमाने वाला.
हाँ, वो चाइना प्रोडक्ट है, उसके पीछे 3 बार बदली के लास्ट में जाके फिर वही जिंदा वाले डाला.
अरे बरं, चला आता आपल्यापेक्षा ह्यांना जास्त माहिती आणि यांच्यापेक्षा पूजाला जास्त माहिती. <laughs> असं खट्टूस द्यायचा मन करतो ना कधी कधी पूजाला. जाऊ द्या, चला पहिले तर घरी जातो. तिचं पण हाय असं असतात, आता इच्छा असतात कुणा कुणाचं असं दिसलं पाहिजे, तसं दिसलं पाहिजे, बट चांगली गोष्ट चालली पाहिजे ती तेवढ्या वेळ, ते इम्पॉर्टंट आहे. घरी पोचू आणि बघू काय होतंय ते.
को पाइप वाइप प्लस के पाइप वगैरह सब चेंज हो जाएगा.
कर टाकी का ये अभी मेरी वाइफ
ये तो किचन का है.
हाँ, उसमें सिलेंडर, अच्छा हो गया.
ये डस्टबिन का है।
अच्छा.
त्यांना पण समजेल कसं पाहिजे मला.
हा ठीक आहे, ते फोटो पाठव.
म्हणजे वरती. हा, आणि अजून एक त्यांना तो ते गॅलरी मधला तो पाईप दाखव ना, जिथून पाणी येतंय ना ते वाला.
पाहिजे तर तो तू पण स्वतः पण रिव्ह्यू बघ त्याचे नळ. तू बोलते ना किचन मधला फिरवायचा, त्यासाठी प्रेशर खूप लागतो आणि ते खराब होऊन जातं. तू बघ एकदा स्वतः पण चेक कर. हे पण बोलतात ते असं लोकांनी बसवलंय ना, काढून टाकतात सरळ. ठीक आहे.
गिरेगा अभी तो पर क्यों चला है।
नहीं, मेरे को नहीं पता था कि ये ऐसा आगे से निकलेगा, बट अच्छा है, मस्त है.
जो लगाना पड़ता क्या है.
हाँ, मेरे को लगा वो प्लेन रहेगा ऐसा सीधा.
वो प्लेन पानी उधर नहीं जाएगा, लेकिन अभी क्या है, जोर से कभी पानी गिरा थोड़ा कि किसके ऊपर गया तो
तो थोड़ा बहुत, हाँ. बरोबर. आताच खूप वेळ मी लाईव्ह बसलो होतो फ्रेंड्स आणि इथे थांबण्याचा मेन आपला मोटो कम्प्लीट झालाय. तो म्हणजे आवाज येतोय, टाकीत पाणी चाललंय, पण केवढी भरली तेच नाही दिसत आहे. आताशी एवढी भरली. चला friends, back to the stadium. परत आलोय आपण आपल्या प्ले ग्राउंडवरती. इथपर्यंत कोणाचा तरी आवाज येतो, कोणाचा तरी बुकूचाच.
मम्मी, तुझी मम्मी. मी नाही खात आपलं. अरे मी नाही खात.
बॉईल अंडा.
ते बघ कोण आलंय.
हो, येतो बेटा. कुठे?
मोठी खुर्ची दिली पाहुण्यांना.
कुठे? या खुर्चीवर बुकू बोलतीस आहे तर बसतो बाबा जरा. ऑटो नाही चालू बेटा, मी बसून आलो. Thank you. अरे दे दे हो. आता मी जेवण झोपू? मी लय लवकर सकाळी उठलेलो बेटा. काय नको नको, मला झोप लागले, मला प्लीज, मला झोप लागली. जेवून घ्यायचं होतं.
अरे वाट बघितली म्हणजे आमचंच लेट झालं, सर्व मशीन सगळं लावायचं होतं. तुला बॉइल्ड एग करून ठेवलेत.
चला जेवण करून घेतो फ्रेंड्स आणि मी झोपतो. परत 5-6 तासाची झोप. उद्या जरा आरामात आहे. टाकी भरली आज तर उद्या सकाळी सकाळी घाई नाही काय नाही.
वाव.
जरा 8 वाजेपर्यंत झोप पूर्ण करून मग उठून मी जाईल. पूजा माझ्यापेक्षा लेट येईल, होईल तसं मम्मी पप्पा पण परवा किंवा उद्या बघू आता, त्यांना जसं जमेल तसं ते पण येतील.
बघू एक सेकंड,
आतासाठी हा एक सेकंड माझा थांब, असेल खिशात 2 असतील रे, मला तू एक सेकंड रिटर्न दे.
एक सेकंड. ठीक आहे, चालेल. बाहेर आलं.
तर फ्रेंड्स, इतका वेळ दिलात आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. आणि पूजाला ट्रेनमध्ये बोललेलो माझ्यासाठी अंडे बॉईल कर, तर बोलली पहिला घरी तरी ये, बघ तरी मी काय बनवलंय. पण मी येईपर्यंत गपचूप तिने अंडे बॉईल केले. तसं बोलते ती, पण काम करते आवडीने. आता मला अंडे बघितलं ना खायचं मन करते.
हर्ष, फ्रेश हो, चल वाढते.
हा.